नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे रविपुष्य नक्षत्र, म्हणजे रविवारी जे पुष्य नक्षत्र येतं त्याला रविपुष्य नक्षत्र असे म्हणतात आणि ते येते ह्या रविवारी, येत्या रविवारी 7 जुलैला. तर या नक्षत्रावर आपल्याला एक छान असा गुळाचा प्रभावी असा उपाय करायचा आहे आणि तो उपाय केल्यावर नक्कीच आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील, वास्तुदोष कमी होईल. तर त्यामुळं हा उपाय आपल्याला करायचा. आणि कुठलाही उपाय करताना वेळेलाही खूप महत्त्व असतं. कोणत्या वेळेला कुठला उपाय केला म्हणजे तो फलदायी ठरतो, तर ती वेळसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला मग आजचा तुम्हाला उपाय सांगते मी. तर हे पुष्य नक्षत्र खूप मोठं नक्षत्र मानलं जातं आणि हे नक्षत्र या वर्षात दुसऱ्यांदा येते आणि हे पडते ह्या येत्या 7 जुलै या दिवशी, 7 जुलै 2024ला. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. खडा म्हणजे एक छोटीशी ढेप घ्यायची आपल्याला, छोट्यातली छोटी, आणि फक्त तो गूळ फ्रेश असावा, घरातला म्हणजे असं खराब नसावा, फ्रेश असा गूळ असावा. तो गूळ घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक काडी घ्यायची झाडाची, कुठल्याही किंवा आंब्याच्या झाडाची काडी असेल तर काडी घ्या, किंवा शक्य नसेल तर एखादी पेन घ्या. आणि पेन घेऊन आपल्याला काय करायचं आहे, त्या गुळावर जे काय आपण गूळ घेतला आहे, ढेप असेल छोटीशी किंवा खडा असेल, त्या गुळावर आपल्याला आपली इच्छा एका शब्दात लिहायची. जसं की आपल्याला नोकरीसाठी आपल्याला जर असा उपाय करायचा असेल तर नोकरी असं लिहा, किंवा आपल्याला आपल्या स्वतःच्या लग्नाचा असं जर असेल इच्छा तर लग्न असं लिहा, किंवा मुलीच्या लग्नाचं असेल तर मुलीचं लग्न. अशा पद्धतीनं आपल्याला एका शब्दात जी काही आपली इच्छा असेल ती एका शब्दात लिहायची आहे. अशा प्रकारच्या आपल्याला 5 इच्छा आपल्याला त्या गुळाच्या खड्यावर लिहायच्यात. आणि ह्या 5 इच्छा लिहिल्यावर आपल्याला काय करायचं आहे, हा गूळ आपल्याला हातात घ्यायचा आहे आणि श्रद्धापूर्वक मनपूर्वक ज्या इच्छा लिहिलेल्या आहेत त्या परत आपल्याला एकदा म्हणायच्यात. जसं की माझ्या मुलीचं लग्न लवकरात लवकर होऊ दे, किंवा मला लवकरात लवकर नोकरी लागू दे, जी काही आपली इच्छा असेल असं मनपूर्वक गूळ आपल्याला हातात घेऊन ह्या आपल्या इच्छा म्हणायच्या, ज्या काही आपण 5 इच्छा लिहिल्यात त्या. आणि नंतर आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं. इष्टदेवतेचं जे गुरु असतील, तुम्ही ज्यांना मानता त्याचं स्मरण करायचं आहे आणि डोळे मिटून शांतपणे श्रद्धापूर्वक त्या गुळाला आपली मनोमन इच्छा सांगायची. आणि नंतर हा गूळ आपल्याला काय करायचं आहे, गाईला नेऊन खाऊ घालायचा आहे. तर हे गाईला नेऊन खाऊ घालायचं आहे. तर बऱ्याच ठिकाणी गाय नाही मिळणार, शक्य नसेल, ज्यांना गाय मिळत नाही तर त्यांनी काय करायचं आहे, कुठेतरी असं थोडंसं आपल्या घरात कुंडी असेल तर त्या मातीत हा गूळ म्हणजे उकरून तिथं गूळ हा झाकून ठेवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. पण वेळ कुठली आहे, तर वेळ आपल्याला काय करायचं, हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी 7:15 ते 8:15 ह्या एक तासात, किंवा मग दुपारी 2:30 ते 3:15. म्हणजे हे सगळं आपलं त्या वेळेत सगळं झालं पाहिजे. म्हणजे लिहिणं गुळाच्या खड्यावर, त्याच्यानंतर आपली इच्छा मागणं, हे सगळं त्या वेळेत झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तितक्या वेळात हा उपाय करायचा आहे आणि तिथून गाईला नेऊन देणं हे सगळं तितक्या वेळात झालं पाहिजे. अशा पद्धतीने हा आपल्याला उपाय करायचा आहे. सकाळी 7:15 ते 8:15 या एक तासामध्ये, त्यानंतर दुपारी 2:30 ते 3:15 या वेळामध्ये. असं जर तुम्ही कराल तर तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील. पण मनपूर्वक करा, कारण कुठलाही उपाय करताना श्रद्धा खूप महत्त्वाची असते. आणि हे उपाय असे प्रभावी उपाय आहेत, हे कुणीतरी म्हणजे केलेले आहे, सिद्ध झालेले आहे, तेच उपाय आपण इथे सांगतोय. तर हा उपाय तुम्ही ह्या पुष्य नक्षत्राच्या दिवशी नक्की करा, रविवारी येणाऱ्या, आणि मनपूर्वक करा, खूप फरक पडेल. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.